नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत समाज कल्याण परीक्षा विविध पदाकरिता TCS company मार्फत ही परीक्षा पार पडलेली होती. याची फर्स्ट आन्सर की येऊन 15 ते 20 दिवसाचा कालावधी लोटला होता. त्यानंतर आपण अंतिम उत्तर तालिकेची फायनल आन्सर कीची वाट उत्सुकतेने पाहत होता. बरेच कॉल येत होते, विचारत होता. तर ते अंतिम उत्तर तालिका समाज कल्याण परीक्षा यामध्ये वरिष्ठ कल्याण समाज कल्याण निरीक्षक असेल, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, सर्वात महत्वाचे पद आहे परिवीक्षिका अधिकारी, त्यानंतर लिपिक, गृहपाल, हे सर्व पदांचं जे परीक्षा झालेली आहे त्याचा अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये तुमचे मार्क वाढलेत का कमी झाले ते तुम्हाला समजणार आहेत. आणि त्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये तुमचं नॉर्मलायझेशन होऊन निकाल जाहीर होणार आहे. आज आलेल्या माहितीनुसार, अपडेटनुसार अंगणवाडी सुपरवायझरचा तुमच्या अगोदरची परीक्षा झालेली होती 102 पदाची, त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. तुमचा पण निकाल येणाऱ्या मंथमध्ये एंड पर्यंत लागण्याची शक्यता आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन देणार आहोत, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तत्पूर्वी OOAcademy मध्ये नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवलीमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्याकरिता ऑनलाईन स्वरूपामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये ANM JNM साठी असेल, स्टाफ नर्स, MPW, पशुधन पर्यवेक्षक, फार्मसिस्ट ऑफिसर या सर्व बॅचेस तुम्हाला तांत्रिक विषयासहित म्हणजे टेक्निकल सब्जेक्ट सहित सर्व विषयामध्ये इन्क्लूड असणार आहेत. यामध्ये बघा, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अगदी 999 रुपयामध्ये तुम्हाला 3 मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. आणि खास करून MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप याची स्पेशल बॅच पण 100% सिलेक्शन करिता उपलब्ध आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता 9545818303 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, आपला अधिकचा वेळ न घेता जे अपडेट आपल्या पर्यंत पोहोचली आहे तीच तुम्हाला सांगण्याचा एक प्रयत्न असणार आहे. बघा, Commissionerate of Social Welfare Maharashtra State Pune, Government of Maharashtra यांचा फायनल आन्सर की उपलब्ध झालेली आहे. तुम्हाला काय करायचं, तुमचा लॉग इन ID असेल किंवा रजिस्ट्रेशन नंबर असेल, नोंदणी क्रमांक, तो या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो पासवर्ड तुम्ही टाकला होता, ओके, तो पण तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचा आहे. <coughs> त्यानंतर जे इमेज दिलेली आहे ती इमेज टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन करता येणार. लॉग इन मध्ये गेल्यानंतर तुमचे मार्क शो होणार आहेत. ओके, क्लिक केल्यानंतर तुमचे पूर्ण मार्क म्हणजे तुमचा जो पेपर तुम्ही जो सॉल्व्ह केलेला आहे तो शो होणार आहे. तर त्या ठिकाणी पण आता एक क्वेश्चन, त्या ठिकाणी चार option, okay, A B C D. तुम्ही कोणता प्रश्न, आता एक नंबरच्या प्रश्नाचं उत्तर जर एक असेल तर ते ग्रीन कलर मध्ये दिलं जाईल. ओके, तुम्ही सॉल्व्ह केलेला कोणतं आणि चूज आन्सर म्हणजे तुम्ही कोणतं सिलेक्ट केलं होतं आणि करेक्ट आन्सर कोणता आहे ते सर्व टॅली करायचे आहेत. असे तुमचे एकंदरीत 100 प्रश्न होते. 100 पैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत ते काउंट करा, नंतर सांगा कमेंटमध्ये मार्क किती येत आहेत. त्याचा तुम्हाला अपडेट निकाला संदर्भात पण असेल आणि तुमचा जो कट ऑफ आहे समाज कल्याण परीक्षेचा तो पण सांगितला जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याचा निकाल बऱ्याच जणांची उत्सुकता पण आहे, कारण अंगणवाडीचा तुम्ही वाट बघत होता, त्याचा निकाल लागलेला आहे, महिला बालविकासचा पण लागणार आहे आणि समाज, कारण त्याचे जे पदभरती आहे एक वर्ष हो म्हणजे एक वर्षाच्या जवळपास होत आहे जाहिरात प्रसिद्ध झाल्या तेव्हापासून, कारण याचं समाज कल्याणचा बऱ्याच वेळा 3 ते 4 वेळा डेट एक्सटेंड झालेली होती. ओके, सर्वांना त्या संदर्भात माहितीच आहे. त्यासोबत तुम्हाला ज्या वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये वेगळ्या पदाकरिता जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे. सध्या 620 पदाची नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात असेल, त्यानंतर होऊ घातलेली 1073 पदाची कल्याण डोंबिवलीची महानगरपालिकेची जाहिरात आहे. या सर्व पदाकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. ANM JNM तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 9545818380 3 हा मोबाईल क्रमांक आहे नवीन, आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक तुम्हाला Final Answerkey check करण्याकरिता जी लिंक आलेली आहे Social Welfare Department मार्फत ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तसे ऍपची पण लिंक असणार आहे. ऍप पण आपण डाउनलोड करू शकता. ऍप मधनं पण तुम्हाला ई बुक नोट्स असतील, टेस्ट सिरीज जॉईन करता येणार आहेत, तसे बॅच पण जॉईन करता येईल. ओके, सर्वांकरिता एक आनंदाची बातमी होती. तुम्हाला आता 15 दिवसामध्ये निकाल पण या परीक्षेचा जाहीर होणार आहे, त्या संदर्भात पण माहिती दिली जाणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you सर्वांचे.